दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागलेले होते. आज मतमोजणी पार पडली आणि निकाल स्पष्ट झाला. एकीकडे आम आदमी पक्षाने सत्ता टिकवण्यासाठी प्रयत्न केला, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने पंचवीस वर्षाची सत्ता प्रतीक्षा संपवण्यासाठी जोरदार प्रचार केला. भाजपच्या विजयामध्ये काँग्रेस आणि आप यांच्यात न झालेल्या युतीचा मोठा फायदा झालेला आहे. मतदान झाल्यापासूनच या निवडणुकीत कोण विजय मिळवेल याकडे सर्वांचेच लक्ष होते. अखेर निकाल लागला आणि भाजपने दिल्ली विधानसभा निवडणुकीत मोठा विजय मिळवला. भाजपने अठ्ठेचाळीस जागांवरती विजय मिळवत बहुमत मिळवले, तर आम आदमी पक्ष केवळ बावीस जागांवरती थांबला. काँग्रेसला एकही जागा जिंकता आलेली नाही. भाजपला साधारणतः पंचेचाळीस पॉईंट एकोणनव्वद टक्के मते मिळालेली आहेत, तर आम आदमी पक्षाला त्रेचाळीस पॉईंट पंचावन्न टक्के मते मिळालेली आहेत. सहा पॉईंट छत्तीस टक्के मते घेऊन काँग्रेस तीन नंबरलाच आहे. सर्वात मोठा धक्का म्हणजे आम आदमी पक्षाचे प्रमुख आणि दिल्लीचे माजी मुख्यमंत्री arvind kejriwal यांचा पराभव. नवी दिल्ली मतदारसंघात भाजपचे परवेश वर्मा यांनी त्यांचा पराभव केला. माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना देखील जंगपुरा मतदारसंघातून पराभव स्वीकारावा लागला. आपच्या अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा सामना हा करावा लागलेला आहे. पण आता आपचा पराभव का झाला, काय आहे यामागची नक्की कारणे, चला तर जाणून घेऊया. पहिला म्हणजे दारू घोटाळा आणि आपचा पराभव. दिल्लीतील लिकर घोटाळा हा भाजपने प्रचाराचा मुद्दा बनवला. त्याचा थेट परिणाम आपच्या पराभवावरती झाला. या प्रकरणामुळे arvind kejriwal यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला, तर मनीष सिसोदिया तुरुंगात गेले. ईडी आणि सीबीआयच्या चौकशीमुळे आप हा बचावात्मक भूमिकेत गेला. नेतृत्वातील अस्थिरता आणि आतिशी यांचा प्रभावशून्य कार्यकाळ. नेतृत्वातील अस्थिरता आपच्या पराभवाचे मोठे कारण ठरले. kejriwal यांच्या पाय उतारणीनंतर आतिशी यांना मुख्यमंत्री बनवण्यात आले, मात्र त्या लोकांमध्ये प्रभाव निर्माण करू शकल्या नाही. सरकारच्या निर्णयांचा निवडणुकीवरती फारसा असा परिणाम दिसला नाही. तिसरं कारण म्हणजे इंडिया आघाडीतील असहकार्य आणि काँग्रेस सोबत युतीचा अभाव. आप आणि काँग्रेस यांच्यात जागा वाटप ठरू शकले नाही, त्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये तणाव वाढला. काँग्रेसने आप विरोधात आक्रमक प्रचार केला आणि भाजपला अप्रत्यक्ष फायदा मिळाला. चौथं कारण म्हणजे अण्णा हजारे यांची टीका आणि भ्रष्टाचाराचा मुद्दा. अण्णा हजारे यांनी arvind kejriwal यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करत टीका केली आणि याचाच परिणाम मतदारांवरती झाला. पाचवं कारण म्हणजे भाजपचे काटेकोर नियोजन आणि संघटनात्मक बळ. भाजपच्या संघटनात्मक बळ आणि काटेकोर नियोजनामुळे विजय शक्य झाला. प्रत्येक मतदारसंघात सूक्ष्म असे नियोजन करण्यात आलेले होते, तर केंद्रीय मंत्र्यांपासून राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत अनेक नेत्यांनी प्रचारात सक्रिय असा सहभाग घेतलेला होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मदतीने भाजपने घरोघरी प्रचार पोहोचवला. भाजपने या निवडणुकीत मोठी रणनीती आखलेली होती. विशेषतः पश्चिम आणि उत्तर पश्चिम दिल्लीतील मतदारसंघांमध्ये मोठा बदल दिसून आला. दोन हजार वीस मध्ये या भागात भाजपला फक्त एकच जागा मिळालेली होती, पण यावेळी सोळा जागांवरती विजय मिळवला. तसेच सर्व दहा जाटबहुल जागांवरती भाजपचा विजय झाला. या विजयानंतर आता दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्र्यांबाबत चर्चा सुरू झालेली आहे. मनोज तिवारी, विजेंद्र गुप्ता, वीरेंद्र सचदेवा आणि नुपूर शर्मा यांची नावे संभाव्य मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहेत. काँग्रेसचा पुन्हा एकदा पराभव. दुसरीकडे काँग्रेसला दिल्ली निवडणुकीत मोठा धक्का बसलेला आहे.
आप सोबत युती झालेली नाही आणि त्याचा फटका दोन्ही पक्षांना बसला. काँग्रेसने आप विरोधात जोरदार प्रचार केला, तर भाजपने काँग्रेसच्या मतांवरती वर्चस्व मिळवत विजय मिळवला. इंडिया आघाडीतील फूट पडल्याचा थेट फायदा हा भाजपला झाला. आपने काँग्रेसला भाजपच्या विजयासाठी जबाबदार धरले, तर मुस्लिम दलित मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करून त्यांना अपेक्षित असे यश मिळालेले नाही. दोन्ही पक्ष एकाच मतदारांसाठी लढल्यामुळे भाजपचा मोठा फायदा झाला आणि दिल्लीतील राजकीय समीकरणेही बदललेली आहेत. पंतप्रधान narendra modi यांनी विजयावरती प्रतिक्रिया देताना सांगितले की दिल्लीचा चौफेर विकास आणि जनतेचे जीवनमान उंचवण्यासाठी आम्ही कोणतीही कसर सोडणार नाही. विकसित भारताच्या निर्मितीमध्ये दिल्ली ही महत्वाची भूमिका बजावेल. तर पराभवानंतर arvind kejriwal यांनी देखील भाजपला शुभेच्छा दिल्या आणि सांगितले की गेल्या दहा वर्षात आम्ही शिक्षण, आरोग्य, पाणी, वीज आणि पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी प्रयत्न हा केलेला आहे. आता आम्ही सक्षम विरोधी पक्ष म्हणून काम करू. गृहमंत्री अमित शहा यांनी प्रतिक्रिया देताना एक्स पोस्टद्वारे सांगितले की दिल्लीच्या जनतेने दाखवून दिले की खोट्या आश्वासनांनी फसवले जाऊ शकत नाही. दूषित यमुना, पिण्याचे दूषित पाणी, खराब रस्ते, सांडपाण्याच्या समस्या आणि दारूची दुकाने याला जनतेने मतदानातूनच उत्तर दिलेले आहे. आता आम आदमी पक्षाचे दिल्लीतील सरकार गेलं, त्यानंतर काँग्रेस आणि आपमधील राजकीय संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. काँग्रेसमुळे आपला फटका बसला तरी त्याचा थेट फायदा हा भाजपला झाल्याचे आकडेवारीमधून दिसून आलेले आहे. हरियाणा आणि महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीपासूनच arvind kejriwal काँग्रेस विरोधात जाहीरपणे बोलू लागलेले होते. आता kejriwalांना सत्तेतून पायउतार व्हावं लागल्याने दोन्ही पक्षातील वैर वाढल्याची चिन्हे दिसत आहेत. दिल्ली निवडणुकीत भाजपला प्रचंड विजय मिळाला तर आपला मोठा धक्का बसला आणि काँग्रेसचा सुपडा साफ झाला. भाजपची रणनीती, प्रचार आणि संघटनात्मक विजय विजय निश्चित केला. आता भाजपच्या नेतृत्वाखाली दिल्ली कशी बदलेल हे पाहणे महत्त्वपूर्ण ठरेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.